विचारा या गावामध्ये कशाला पैसे दिले?
ती धडधडीत आता आमची ऐका, आमचे मा- सगळे आमचे सगळे मालकरी लोक आहे. तुम्हाला कोणी पेलेलं वाटलं का इथे? ती बाई धडधडीत आळ करते का? सगळे पेलेले. आणि आमच्या इथे दारूचा कोणाला ठरावही नाही, परवानाही नाही. ती सगळं खोटे बोलती.
तिचं म्हणणं काय आहे, मी जेवढे परवाने काढण्यासाठी खर्च केलाय, म्हणजे कोणाला कोणाला तिने पैसे दिले? ती म्हणते गावाने द्यायचं, ज्याला दिलंय तिने तिच्याकडे मागायचं, ज्याला दिलंय तिने तिच्याकडे मागायचं.
गावाला काही गरज नाही. हा, तिच्या ज्याला ज्याला तिने हा
आता ऑल एवढ्या माणसामध्ये परत बोलणार नाही का? त्यांचा खर्च होणं साहजिक आहे. ज्यांनी पैसे दिले ज्यांनी ऐके, ज्यांनी पैसे घेतले गावाचा काय संबंध आहे त्यांच्याशी? गाव फक्त गावाला फक्त कला केंद्र नको.
हा बस, आम- आम्ही होऊन देणार नाहीये. तिला म्हणा तुला काय करता येईल ते कर, हे शक्य नाही. अख्ख गाव तू तू अख तू अख्ख गाव बेवड्यात काढी ती, तू काय शानी आहे? हा, अख्ख्यांना बेवड्यात. आम्हाला आम्हाला कळत नाही का कला केंद्रात काय चालते? धरा हे तुळजाभवानीचा शिक्का आलं का याला? तू काय सांगते आम्हाला? तू काय आला सांगते मला? सगळं करून चुकलोय आम्ही.